नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? <laughs> जीवनातून सुटका नाही. मुलं छोटी असतात तेव्हा असं वाटतं यांना मोठं कसं करायचं. <laughs> ती मोठाली झाली की त्यांची लग्न कशी करायची. लग्न झाल्यावर अजून टेन्शन, त्यांचा संसार कसा सुरळीत होईल. तोपर्यंत आपण आशा खूप वाईट आहे. जीवन असंच चालते. हो, एक झालं का एक, एक झालं का एक माणसाच्या जीवनामध्ये चालूच असते.